आले त्यांना काय दादांना सांगितलं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे परंतु असं काय झालं काय स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नाही किती आमदारांचे तुम्हाला फोन आले किती पवार घटत समोरचे गटात न आणि किती तुम्ही शुभेच्छा इनकमिंगला फिल्टर लागणार का सरसं तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार इंडिया आघाडीचे सगळे आमचे सहकारी महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे विजय कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे ग्रामीण भागात कमी झालेला आहे दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी गेल्या अनेक महिने आम्ही करतोय ते होत नाहीये न चाऱ्याचे डेपो आहेत ना छावण्या आहेत ना टँकर वेळेवर ठिकाणी आहेत त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही अनेक आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट के केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधान आजच्या चौकटीतच राहून हा देश चालेल दडपशाहीला भ्रष्टाचाराला महागाईला बेरोजगारीला ह्या मतदारांनी नाकारलेलं आहे त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकार्याच्या पदाधिकाऱ्याच्या मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर घेतलेला आहे आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच त्याच्यामुळे आजपासून खरंतर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत काल इंडिया आघाडीची मीटिंग होती त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत उद्या सकाळी नऊ वाजता रोहितदादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठल्याच आपण तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणताय ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे पु ल दुष्काळी दौरा सुरू करतोय मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठल्याच आपण खरं तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे उत्साह गुलाल हा साजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नको अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षाने खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्त्या म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाहीये पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं सर्वाधिक लीड तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार तरी या सगळ्या जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये मा म्हणलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारनी या शेतकऱ्यांचं कंबळ मोडायचं पाप या सरकारनी केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई बरेच सहकारी सोडून गेले मला असं वाटतं प्रत्येकी लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्याने निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की देश मे टॅलेंट की कमी की रात्रीच्या काही सेटलमेंट करत शोध घेतला पाहिजे असे त्यांनी सुद्धा केलेलं आहे आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बुथ वाईज काय मतदान झालंय त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मिटिंग आहे दहा तारखेची मिटिंग आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईनी कुठलाही निर्णय घ्यायचा नाही लोकांनी अर्थातच यावेळी आम्हाला झुक्त माप दिलंय हो दिलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादवान जेव्हा जी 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 सविस्तर बोलले त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते अखिलेश जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना म्हणत होतो की असं आपण इंडिया अलायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते म्हणले नाही सुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हटलं बाबा मान गए उस्ताद तुमको कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार असं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलियन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यात म्हणजे महाराष्ट्र असेल वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थाननं काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया ना हाय वन आम्ही सगळ्यांचे प्रश्न घेईन हा नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबरचा सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मीटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियाने जो सगळ्यात मोठा पक्ष आहे शेवटी या संविधानाप्रमाणे दिसतात त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईल पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंट मध्ये जाऊन पेपर खूप असतं निवडून आलं तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाहीये मोठ्या हो एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आपल्यापेक्षा वयाने कर्तृत्वाने

मला याची सवय मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंट मध्ये आणि मग म्हणतात गले की अड्डी आहे इलेक्शन का जुमला हे म्हणजे मी तर इतका जवळून पाहिलेलं इतके वर्षीच म्हणाले जबाबदारीतून खोकळ करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसं सांगणार म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर दोन्ही मोठी पक्ष फोडले पवार आणि ठाकरे ज्यांचं महाराष्ट्र ज्यांच्याशिवाय महाराष्ट्र राजकारण पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी सगळं लेसन आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची घरं फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढ काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय बघा मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते है। तुम... बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझा ट्विटर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहे किती तुम्हाला फोन आले आणि शुभेच्छा इनकमिंगला फिल्टर लागणार का शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्याच्या मी तुम्हाला नेहमी सांगते माझं पोट खूप मोठं आहे जर, जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची सी ही सीट आली असते आणि झिंडोरीलाही मत घेतली त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे काय पाटील देऊन आम्हाला शरद पवारांचा प्रभाव पाहिजे परंतु असं काय झालं काय सांगाल रामकृष्ण हरी राज्यामध्ये मराठा समाजाचा जो आहे तो पाहायला मिळालेला आहे असं मला असं वाटतं महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला महागाई हा प्रचंड मोठा विषय बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करून महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाही आहे या राज्यात हे मी किती महिने तुम्हाला म्हटले अजित पवारांचं नोकरी करत असतील तर स्वागत जाईल हायपोथेटिकल क्वेश्चन्स कशाला त्यांना मला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरा काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला मराठी झालंय का सगळे मला जी सांगतात सात महिला खासदार मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होतं सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय मी तो जो झुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये मा आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेच असतो नाही कसं आहे आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली जी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते पण दंगेकरांजीबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले एक ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर दंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला माझ्या वाचण्यात काय आलेलं त्यांनाच प्रश्न विचारा मला माहिती नाही आता पक्षाची मीटिंग किती माहिती मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय ठीक आहे ना ठीक आहे या राजनीतीने असा होताय आपण आपण मला असं वाटतं जेव्हा कल बाजूने येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तुतुम या राज्यात झालेलं आहे मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया आल्यांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं सगळे मिळून पाळणी माझ्या बहिणी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत वयानी आणि पदानी आणि नात्यांनी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थी मला माझ्या मुलांसाठी कसा रोहित ना आता आधी तर दुष्काळ ना बाबा आधी दुष्काळात दुष्काळाची चिंता करूया या फार मोठा दुष्काळ की का भरा कि कल इंडिया अलायंस की मीटिंग बहुत अच्छी हुई हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े बहुत उनकी पार्टियां तोड़ी गई घर तोड़े गए इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारे ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है हम देखेंगे कैसे कैसे आगे ये देश संविधान से चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या इसके अलावा आपको लगता है कामयाब हो पाएगा इंडिया देखिए आप कली तो रिजल्ट आया है हमारी कली एक देखेंगे इजाउंड साई फ्रॉड के इशूज साई आपल्या ड्रॉड के इशूज आहे फ्रॉड के इशूज अरे बहुत क्या खुर्चा मांगा आपने कहा कि वोट के इशू से कल से काम शुरू कर रहे हैं आप। आज, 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 आज से काम चालू। मेरे निर्वाचन क्षेत्र और महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे जिले हैं जहाँ सूखा है और आज से ही हम सूखे के काम पे लग रहे हैं और मैंने सारे कार्यकर्ताओं को बड़ी विनम्रता से विनती की है कि जरूर आपकी खुशियां मुझे जायज है कि आप बहुत खुश हैं लेकिन ये जेसीबी और ये सब न करे और इसके अलावा वो जो खर्चा आप करना चाहते हैं उसके अलावा टैंकर ले लीजिए और पानी का टैंकर हर गांव में और बस्ती में पहुंचे आप सुना, आप दौरा शुरू कर रहे हैं मैं आज ही निर्वाचन क्षेत्र जा रही हूँ तो को सलामी देती लाइफ में मैम आप हमेशा क्रिटिकल रहिए देवेंद्र फडणवीस को लेकर उन्होंने क्रिटिकल नहीं किया भैया जब कुछ गलत होता है जैसे पूना में इतना बड़ा एक्सीडेंट हुआ और दो नियत बच्चों की मृत्यु हुई हुई और जिस तरह से वो केस दबाया जा रहा था ससून में क्या हो रहा था ये सारी चीजें तो मैं कभी भी व्यक्तिगत रूपए टिप्पणी न किया है मैंने राजनीति में करूंगी लेकिन होम मिनिस्ट्री ने जिस तरह से मिस हैंडल किया पूना की केस भले ड्रग्स की केस हो या एक्सीडेंट की केस हो जिस तरह से ये सारी चीजें हुई है वो बहुत शर्मनाक है और हमें मुझे तो होम मिनिस्ट्री से ज्यादा अपेक्षा था इस्तीफा देने का है एकदम पारिवारिक जितने सदस्य हैं वो इसमें सब शामिल थे इसके बाद क्या दरवाजा खुला रहेगा पारिवारिक रिश्ते एक तरफ और हमारी राजनीति एक तरफ